श्रद्धा हॉस्पिटल विरोधात मनमाडला आमरण उपोषण. बनसोडे कुटुंबियांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आमरण उपोषण सुरू. नाशिकच्या मनमाड येथील श्रद्धा हॉस्पिटलमध्ये कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करण्यासाठी गेलेल्या रेश्मा बनसोडे या महिलेवर चुकीच्या पद्धतीने उपचार करून तिच्या जीविताशी खेळ करत आर्थिक लूट केल्याच्या विरोधात प्रशांत बनसोडे यांनी पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन गुन्हा दाखल करण्याची विनंती केली. मात्र त्यांनी हा गुन्हा आम्ही दाखल करून घेत नाही असे सांगितले. त्यानंतर बनसोडे यांनी उपजिल्हा रुग्णालयात तक्रार दिली. त्यांनीही 8 दिवस उलटून गेले तरीही काहीच कारवाई केली नसल्याने आज बनसोडे कुटुंबियांनी लोकशाही मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आमरण उपोषण सुरू केले आहे. रुग्णालयाचा परवाना रद्द करावा, संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही अशी भूमिका उपोषणकर्ते यांनी घेतली आहे. Awaaz N News Marathi, Manmad.